नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपलं क्विक रिव्हिजन बॅचचा 28वं लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण टॉपिक पाहणार आहे तर्क व अनुमान. ओके, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आणि छोटासा टॉपिक, जास्त प्रश्न याच्यावर विचारले गेलेले नाहीयेत. एक 10 ते 12 प्रश्नच आपले आताच्या लेक्चरमध्ये होणार आहे. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करतोय आपण आजच्या लेक्चरला. तर्क आणि अनुमान. काही ठिकाणी तुम्हाला पहा, तर्क आणि अनुमानाची गणित सोडवताना तुम्हाला वेन डायग्रामचा उपयोग करायचा आहे. वेन डायग्रामच्या आधारे तुम्हाला हे प्रश्न सोडवायला अतिशय सोपे होणार आहे किंवा सहज जाणार आहे. ओके, ठीक आहे. तर पहा, पहिला प्रश्न काय या ठिकाणी, खाली दोन विधाने आणि दोन अनुमान दिलेले आहेत, योग्य पर्याय शोधा. काही विधान दिले आणि त्याला अनुसरून काही अनुमान केले. ओके, विधान काय पहा, पहिलं, सर्व शिक्षक कलाकार आहेत, काही कलाकार आनंदी राहतात. खाली क, आता ही झाली दोन काय दिलेत, ही त्यांनी दोन विधाने दिलीत. ओके, आणि त्याच्यावरनं त्यांनी आपल्याला काय विचारलंय, अनुमान. काय अनुमान? अनुमान काय, सर्व शिक्षक आनंदी राहतात आणि जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार असतात. ओके, ठीक आहे. त्याच्यावरनं फक्त क बरोबर, फक्त ड बरोबर, क आणि ड दोन्ही असत्य किंवा क आणि ड दोन्ही सत्य, यातला नक्की पर्याय कोणता? ओके, आता मी तुम्हाला सांगितलं होतं का हे प्रश्न सोडवताना तुम्हाला काय करायचंय, वेन डायग्रामचा वापर करायचा, वेन डायग्राम. ओके, तर पहा, सर्व शिक्षक हे कलाकार आहेत. पहा, मी आता डायग्राम कशी काढतोय, सर्व शिक्षक म्हणजे मी इथं घेतले काय, शिक्षक. ओके, आणि हे सर्वच्या सर्व शिक्षक कोण आहेत, कलाकार. ओके, ठीक आहे. त्यानंतर सर्व शिक्षक हे कलाकार आहेत, काही कलाकार आनंदी आहेत, काही कलाकार म्हणून मी बाजूला काढलं, काही सगळे कलाकार घेतलेत का नाही, फक्त काही कलाकार हे काय आहेत, आनंदी आहेत. ओके, ठीक आहे, आनंदी राहतात. आता ही काय काढली, मी एक डायग्राम काढली आणि ह्या डायग्रामवरनं मी जे अनुमान काढले ते बरोबर आहे का ते चेक करतोय. पहा काय आहे पहिलं, सर्व शिक्षक आनंदी राहतात, शिक्षक कलाकार आहेत पण सर्व शिक्षक आनंदी आहेत का, नाहीये, म्हणजे पहिलं अनुमान काय चुकीचं आहे. त्यानंतर जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहेत, जे आनंदी आहेत ते कलाकार आहेत असं नाहीये, काहीच कलाकार काय आहेत फक्त आनंदी आहेत, सगळे कलाकार आनंदी आहेत का नाही. त्यांचं म्हणणं आहे जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार, इकडं पण वेगळे आनंदी असू शकतात ना, का जे कलाकार नाहीयेत, म्हणजे हे पण विधान काय असत्य. म्हणजे याचा अर्थ काय, पर्याय क्रमांक क आणि ड हे काय दोन्ही विधाने काय आहेत, असत्य आहेत. म्हणजे वेन डायग्रामच्या साहाय्याने तुम्हाला हा प्रश्न अतिशय सोपा जाऊ शकतो. ओके, ठीक आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय, त्याच्या पुढचा प्रश्न, पुढे 5 विधाने आणि 3 विधाने विशिष्ट क्रमाने एकत्र करून पर्याय जुळवले आहेत, त्यातून तार्किकदृष्ट्या यथार्थ युक्तिवाद निर्देशित करणारा पर्याय निवडा. युक्तिवाद यथार्थ ठरण्यासाठी जुळवणीतील तिसरे विधान हे आधीच्या दोन विधानांवर आधारित निष्कर्ष असायला हवे. म्हणजे इथं एक 5 विधानं दिलीत, त्याच्यातून त्यांनी काय केलं, 3 विधानांचे ग्रुप केलेत, 3 विधानांचे काय केलेत, ग्रुप केलेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे का इथं एक पहिलं विधान, इथं दुसरं आणि इथं तिसरं, ह्या दोघांवर आधारित तिसरं असावं असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, ठीक आहे. आपण आधी विधान पाहूया काय काय विधान आहेत. आधुनिक उद्योग संशोधन प्रेरित असतात. ओके, ठीक आहे.
इन्प्रो हा आधुनिक उद्योग आहे. इन्प्रो हा संशोधन प्रेरित आहे. इन्प्रो कदाचित संशोधन प्रेरित असेल. संशोधन प्रेरित उद्योग आधुनिक आहेत. आता जर तुम्ही इथं पहा, आहे आहे आहे, म्हणजे सरळ ही इथं काय हे असतात असेल. ओके, आणि इथं जर पाहिलं तर आहे आहे आहे, म्हणजे सरळ सरळ बी आणि सी चा ग्रुप आहे आणि त्याला कोणी जॉईन केलेलं आहे? ए नी जॉईन केलेली आहे. कारण पहा हा आधुनिक उद्योग आहे, हा संशोधित प्रेरित आहे आणि संशोधन प्रेरित उद्योग हे आधुनिक आहेत, म्हणजे ह्या दोन्हीला अनुसरून हे तिसरं स्टेटमेंट येते. म्हणजे कोणता ग्रुप आहे? बी, सी आणि ई. बी, सी आणि ई, पर्याय क्रमांक 2 आले लक्षात. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. त्याच्या पुढचा आहे पहा, सर्व कुलपे किल्ल्या, सर्व किल्ल्या दरवाजे, काही दरवाजे खिडक्या, काही खिडक्या फर्श. तर खाली निष्कर्ष दिलेत, म्हणजे थोडक्यात अनुमान काढलेत. आणि काही किल्ल्या ह्या खिडक्या आहेत, काही फर्श हे दरवाजे नाहीत, कोणते कुलूप हे खिडक्या नाहीत. ओके, तर असे तुम्हाला हे करायचे. तुम्हाला सांगितलं होतं काय, हे प्रश्न कोणत्या आधारे सोडवायचे? वेन डायग्रामच्या आधारे. कसं सोडवणार? सर्व कुलूप किल्ल्या, सर्व कुलूप याला आपण काय म्हणूया? कुलूप म्हणूया. आणि हे सर्व काय आहेत? किल्ले आहेत. ओके, हे सर्व किल्ले आहेत. सर्व किल्ल्या दरवाजे आहेत. सर्व किल्ल्या, ह्या सर्वच्या सर्व किल्ल्या काय आहेत? दरवाजे. ओके, ठीक आहे. <clears throat> काही दरवाजे खिडक्या आहेत. दरवाजे, आता हे दरवाजे आहेत शेवटचं सर्कल, काही दरवाजे हे काय आहेत? खिडक्या. ओके, आणि काही खिडक्या फर्श आहेत, काही खिडक्या ह्या फर्श आहेत. ओके, ठीक आहे. आता त्यावर निष्कर्ष, काही किल्ल्या ह्या खिडक्या आहेत. किल्ल्या आणि खिडक्यांमध्ये किती अंतर आहे? चुक. काही फर्श हे दरवाजे नाहीत, काही फर्श हे दरवाजे नाहीत, पण दरवाजे आणि फर्शचा काही संबंधच दिलेला नाहीये. त्यांनी सांगितलंच नाही दरवाजा आणि फर्श मध्ये काही रिलेशन आहे का, हे आपल्याला सांगितलेलं नाही. ओके, कोणतेही कुलूप हे खिडक्या नाहीत, कोणतेही कुलूप हे खिडक्या नाहीत. कुलूप आणि खिडक्यांचं पण काही रिलेशन दिलेलं नाही. म्हणजे आपण काय म्हणू शकतो? कोणताही निष्कर्ष बरोबर, कोणताही निष्कर्ष बरोबर नाही. लक्षात आले का? कारण कोणाचा संबंधच दिलेला नाही. काही किल्ल्या खिडक्या आहेत, किल्ल्या किल्ल्या तिकडे आहेत, खिडक्या इथे आहेत, असू शकतील नसतील, संबंध त्यांच्यात दिलेला नाही. म्हणजे याचा अर्थ ज्यांचं रिलेशन आपल्याला दिलेलं नाहीये त्यांचा विचार करायचा नाही. ओके, तर या ठिकाणी हा पर्याय. त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा काय, खालील 4 विधाने आणि 3 अनुमान दिले आहेत. तुम्हाला दिलेली विधाने सत्य मानायचे आहेत. तुम्हाला जे विधान दिले ते काय मानायचे? सत्य मानायचे. दिलेल्या विधानानुसार तार्किकदृष्ट्या अचूक अनुमान कोणतं? तर ह्या विधानावरनं अचूक अनुमान आपल्याला काढायचंय. त्यातलं पहिलं काय दिलंय? सर्व रस्ते बसेस, सर्व रस्ते हे काय आहेत? बस, म्हणजे इथं कोण आलं? बस. ओके, काही बसेस ह्या कार आहेत, काही बस ह्या काय आहेत? कार आहेत. ओके, बस म्हणून मी बस मधला पार्ट त्याच्यात इन्क्लूड केला. काही कार ह्या दिवस आहेत, कार इथं काय म्हणणार आपण त्याला? दिवस. ओके, आणि सर्व दिवस रात्री आहेत. पहा, सर्व दिवस ह्या काय आहेत? रात्री. ओके, ठीक आहे. काही रात्री बसेस, रात्री आणि बसचा काही संबंध नाही दिला. काही रात्री कार आहेत, काही रात्री कार असू शकतात, कारण काही दिवस काय आहेत? कार आहेत. सगळ्या कार काय आहेत? दिवस आहेत. सॉरी, काही कार ह्या दिवस आहेत आणि सगळेचे सगळेच दिवस काय आहेत? रात्री आहेत. तर काही रात्री ह्या कार असू शकतात, म्हणजे पर्याय क्रमांक 2 सत्य आहे. काही दिवस बसेस आहेत, दिवस बस संबंधच येत नाही, म्हणजे काय? फक्त हा पर्याय नाही, फक्त काय 2, म्हणजे पर्याय क्रमांक काय 3 हे काय इथं सत्य विधान आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचं, सर्व विचारवंत साहित्यिक, सर्व साहित्यिक शिक्षक या माहितीच्या आधारे ग्राह्य विधान पर्याय निवडा. ओके, सर्व विचारवंत काय दिलेत? साहित्यिक. इथं काय घेतले? सर्व विचारवंत. हे सर्वचे सर्व कोण आहे? साहित्यिक आहे. ओके, सर्व साहित्यिक कोण आहेत? काही साहित्यिक म्हणजे काय, इकडं साहित्यिकचा काही भाग घेतला आणि आपण त्याला काय म्हणलं? शिक्षक म्हणलं. ओके, ठीक आहे. वेन डायग्राम काढली. सर्व साहित्यिक विचारवंत आहेत, सर्व साहित्यिक विचारवंत नाही, कारण विचारवंत साहित्यिक आहेत, सर्व साहित्य नाही आहेत. सर्व शिक्षक विचारवंत नाही, काही विचारवंत असू शकतात. काही साहित्यिक शिक्षक नाहीत, काही साहित्यिक शिक्षक नाही. हे विधान काय बरोबर करेक्ट येते. ओके, म्हणजे त्यांनी आपल्याला विचारलंय ग्राह्य विधान. ग्राह्य विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3. चौथ्याकडे जायची सुद्धा गरज पडली नाही. ओके, आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा. खालील काही विधानं व त्यावरून काढलेली 4 अनुमाने दिली आहेत. अनुमानांबाबतचा योग्य पर्याय निवडा. पहिलं, काही कुत्रे बकरे, काही सर्व बकरे झाडे, काही झाडे कुत्रे नाहीत. पहा, काही कुत्रे बकरे आहेत, हे काय म्हणूया आपण? कुत्रे. काही कुत्रे म्हणून आपण काय घेतला? कुत्र्यांचा काही भाग घेतला, आपण त्याला काय म्हणलं? बकरे. सर्व बकरे झाडे आहेत. पहा बरं का, आता सर्व बकरे याला मी जॉईन केलं, कुत्र्यांमध्ये इन्क्लूड केलं नाही. सर्व बकरे काय आहेत? झाडे. म्हणजे ही काय आहेत सगळी? झाडे. काही झाडे कुत्रे नाहीत, काही झाडे कुत्रे नाहीत असू शकतं. बघा, ही कुत्रे नाहीयेत. ओके, ठीक आहे. आता इथं काही झाडे कुत्रे आहेत, काही झाडे कुत्रे आहेत, पर्याय क्रमांक बरोबर आहे का? आता तुम्ही म्हणाल कसं काय, पहा झाडांचा पार्ट इथं आलेला आहे का? आलेला आहे आणि तो कुत्र्यांमध्ये इन्क्लूड होतोय. ओके, सर्व कुत्रे झाडे आहेत, सर्व कुत्रे झाडे नाहीयेत. सर्व बकरे कुत्रे आहेत, सर्व बकरे कुत्रे नाहीयेत. सर्व बकरे कुठे आहेत? काही बकरे कुत्रे नाहीयेत की. कोणतेही झाड कुत्रा नाही, कोणतेही झाड कुत्रा नाही, चूक. म्हणजे फक्त अनुमान एक हे काय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा. येथे दोन सत्य प्रतिपादन आणि त्यापुढे दोन अनुमाने दिले आहेत, त्या प्रतिपादन संदर्भात तर्कसंगत अनुमान निवडा. एकही झाड फुल नाही, एकही झाड फुल नाही म्हणजे काय, पूर्ण झाड वेगळे आणि पूर्ण फुल वेगळे. हे काय झाड आणि हे काय फुल, दोघांमध्ये काही संबंध नाही. काही झाडे फळे आहेत, काही झाडे काय आहेत फळे आहेत, म्हणजे यांचं रिलेशन इथं दिलेलं आहे. ओके ठीक आहे. जी फळे झाडे आहेत ती फुले नाहीत, जी फळे झाडे आहेत ती फुले नाहीत, बरोबर आहे. ओके, हे विधान काय बरोबर आहे. एकही फळ फुल नाही, बरोबर आहे. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही काय विधान आहे, एक अनुमान ए किंवा बी पैकी कोणतेही एक संगत, फक्त अनुमान ए तर्कसंगत, फक्त अनुमान बी तर्कसंगत, एक तर ए किंवा बी तर्कसंगत. आता पहा बरं यातलं कोणतं, जसं पाहायला गेलं तर दोन्ही काय वाटले पहा, तर आपल्याला दोन्ही पण काय वाटलेले सत्य, पण इथं पर्याय आहे का नाही. मग आता काय करावं लागेल पहा, जी फळे झाडे आहेत, जी फळे झाडे आहेत ती फुले नाहीत, ती फुले नाहीत, एकही फळ फुल नाही, म्हणजे पर्याय ए बरोबर आहे, हा चुकीचा आहे. तुम्ही म्हणाल कसं काय, एकही फळ फुल नाही, एकही फळ फुल नाही, यांचा संबंध दिलाय का इथं वरती? नाही दिला, म्हणजे असू पण शकतो ना, दिला नाहीये, म्हणून हा पर्याय चुकीचा आणि म्हणून एकच पर्याय बरोबर आला या ठिकाणी. वाटायला गेल्यावर सगळं काय वाटतं सत्य वाटतं, पण तसं नाहीये, म्हणजे इथं काय फक्त अनुमान ए आले लक्षात. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, सर्व गोल त्रिकोण आहेत, सर्व गोल त्रिकोण आहेत, काही त्रिकोण चौकोन आहेत, काही त्रिकोण हे चौकोन आहेत, म्हणून सर्व गोल त्रिकोण आहेत, म्हणून सर्व गोल चौकोन आहेत. नेहमीच सत्य, नेहमीच असत्य, खात्रीने सांगता येत नाही, पर्याय खात्रीने सांगता येत नाही. कसं पाहत, त्यांनी काय सांगितलंय, सर्व गोल त्रिकोण आहेत, सर्व गोल काय आहेत त्रिकोण आहेत, काही त्रिकोण चौकोन आहेत, काही त्रिकोण. ओके, म्हणजे ही डायग्राम तुम्ही अशी पण काढू शकता. त्यांनी काय सांगितलंय, सर्व गोल चौकोन आहेत, हे विधान ओळखायचंय. काही त्रिकोण चौकोन आहेत. पहा, काही त्रिकोणाचा काही भाग घेतला आणि तो कशा दाखवला? चौकोनात. त्याच्यात वर्तुळ आलं का? आलं. म्हणजे असंही होऊ शकतं. म्हणजे खात्रीने सांगता येत नाही का सर्व गोल हे चौकोन आहेत का नाही, हे आपल्याला काय करता येत नाही, खात्रीने सांगता येत नाही. कारण त्यांनी काय सांगितलंय का त्रिकोणाचा काही भाग, त्रिकोणाचा काही भाग हा काय चौकोन आहे. मग त्या त्रिकोणाच्या काही भागात जर वर्तुळ आलं तर येऊ शकतं, सांगता येत नाही. आलं लक्षात? म्हणून पर्याय क्रमांक काय तिथं 3. आता त्याच्या पुढचं विधान काय दिलंय पहा. विधान काय? पुढे विधाने आणि निष्कर्षांचे संच दिले आहेत. निष्कर्षांचे योग्य वर्णन करणारा पर्याय निवडा. सर्व फळे भाज्या आहेत. सर्व फळे काय आहेत? भाज्या आहेत. आणि सर्व भाज्या फळे आहेत. म्हणजे थोडक्यात काय झालं, म्हणजे हे दोन्ही सर्कल एकच आहे, म्हणजे हेच फळे आहेत आणि ह्याच काय आहेत? भाज्या आहेत. सर्व फळे भाज्या, सर्व भाज्या फळे, दोन्ही वर्तुळ काय झाले? एकच झालं. ओके. काही खरबुजे फळे आहेत. काही खरबुजे म्हणजे इथं बाजूला काय घेतलं आपण? खरबुजे. ओके, वेन डायग्राम तयार झाली. आता इथं सर्व भाज्या खरबुजे आहेत. सर्व भाज्या खरबुजे नाहीये. सर्व फळे खरबुजे, सर्व भाज्या फळे, सर काही खरबुजे भाज्या, म्हणजे क आणि ड बरोबर आहे. क आणि ड दोन्ही तर्कसंगत, क आणि हे दोन्ही निष्कर्ष तर्कसंगत आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? 4. आलं लक्षात? ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा. काय दिलाय? पुढे 3 विधाने व <clears throat> त्यापुढे 1 2 3 क्रमांकाची अनुमाने दिली आहेत. जी सर्वसाधारणपणे ज्ञात तथ्यांच्या संदर्भात विधाने भिन्न वाटत असली तरी तुम्ही ते सत्य मानायचे आहेत. त्यानुसार कोणती अनुमाने तर्कसंगत आहेत याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. सर्व वाडगे चमचे, सर्व वाडगे याला काय म्हणू आपण? वाडगे. हे सर्वच्या सर्व कोण आहेत? चमचे. ओके, ठीक आहे. त्यानंतर सर्व वाडगे चमचे आहेत. एकही ताट चमचा नाही. एकही ताट म्हणजे त्याला आपण बाजूला घेऊ, याला काय म्हणू आपण? ताट. इकडे काही संबंधच नाही. सर्व काटे ताट आहेत. सर्व काटे ताट आहेत म्हणजे काटे कुठं जाणार आहेत? आतमध्ये जाणार ना. लक्षात आलं का? म्हणजे हे आपल्याला बाजूला थोडस, याला काय म्हणू आपण? ताट म्हणू. त्यांचं म्हणणे सर्व काटे ताटे आहेत म्हणजे काटे कुठं आले त्याच्या आतमध्ये, कारण त्यांनी सांगितले सर्व काटे ताट आहेत म्हणजे ताट मोठं आहे आणि काटे बारीक आहेत. ओके, ठीक आहे. इथं पहिला प्रश्न, एकही वाडगा काटा नाही. एकही वाडगा काटा नाही, बरोबर आहे. का यांचा काही संबंधच नाही दिला. एकही चमचा काटा नाही, चमचा आणि काट्यांचा काही संबंधच नाही, बरोबर. एकही वाडगा ताट नाही, बरोबर, कारण वाडगा आणि ताट यांचा काही संबंधच दिला नाही. म्हणजे तिन्हीच्या तिन्ही काय आहेत? एक सर्व तर्कसंगत आहेत. पर्याय क्रमांक 2. आलं लक्षात? तर या ठिकाणी तुमचा हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. अतिशय छोटासा सोपा असा टॉपिक तुम्हाला दिलेला होता. ओके, ठीक आहे. तर व्यवस्थित अभ्यास करा आणि उद्या भेटू असाच एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत bye bye, all the best.